हे सुपर डान्सर आहेत
ये डान्सर है, क्लासिकल.
आणि डान्सिंगचा क्लास घेत आहेत आणि ते शिक्षक आहेत दोघे. अशा प्रकारे हे इंडिया गेटवरती आम्हाला हा नजराणा पाहायला मिळाला आणि अतिशय खूप समाधान वाटलं आम्हाला.
हे आमचे काळे महाराज.
आणि असे नजराणे अतिशय अतिशय कमी मिळतात.
हे आमचे व्हिडिओ
हे आमचे सचिन कोल्हापूरकर. आम्ही इंडिया गेटला फिरायला आलो हो.
व्हिडिओ कॉल दाखवा आमचा.
हां, व्हिडिओ कॉल दाखवतो. आणि अशा प्रकारे हे शिक्षण घ्या, इथं अतिशय मनोरंजन करण्यासाठी, एन्जॉय करण्यासाठी हे आलेले आहेत आणि अतिशय छान छान प्रकारे शिक्षण चालू आहे.
थोडा डान्स दिखाओ ना भैया.
नमस्ते मॅडम जी, नमस्ते नमस्ते नमस्ते.
नमस्ते सर.
कहाँ से आए जी?
दिल्ली से ही हम तो अभी.
दिल्ली से है. बहुत अच्छा डांस करते हैं आप.
हाँ जी. धन्यवाद.
हाँ, ये ऐसा देखने को नहीं मिलता है. मैं बम्बई में 20 साल रह चुका हूँ.
दिल्ली में तो सारे टैलेंटेड मिलेंगे, हर रोज देखने को मिलेंगे.
मिलेंगे ना? और फ्री फ्री है.
एक से एक कलाकार है.
एक से और फ्री है ना आप लोग? फ्री फ्री बात करते हैं.
मन से फ्री है, ऐसे बोलते हो.
हाँ हाँ, मन से मन से अच्छे बहुत है आप लोग. बहुत खुशी हुई. हम महाराष्ट्र है, कर्नाटक बॉर्डर में महाराष्ट्र के हैं. नमस्ते.
इंस्टा आईडी से निकाल लो, देखो, इंस्टा आईडी से निकाल लो.
पाणी बघितलंस का नंदूताई?
हे आता इथं स्पीकर आणलेले आहेत. स्पीकर आणतात आणि डान्स करतात, अतिशय एन्जॉय करतात. आणि हा एन्जॉय पाहून आम्हाला अतिशय आनंद झाला. हे आमच्या पेटी मास्टरताई आलेले आहेत. आम्ही ही टीम फिरायसाठी इंडिया गेटला आलो आहोत. हे आमचे दादा अतिशय आमचे मनमिळाऊ आहेत.
तबला मास्टर.
आम्ही आल्यापासून एक महिना एकत्र काढला, कधी आम्ही तोंड वाकडं केलं नाही, नाही केलं.
नाही नाही नाही,
अतिशय भावा भावा बहिणीसारखं, काकासारखं असं आम्ही राहिलो.
मस्त एन्जॉय केला छानपैकी सर्वांनी मिळून छान एन्जॉय केलाय.
एन्जॉय केला, एन्जॉय केला, एन्जॉय केला. हां
दिल्लीमध्ये एक महिना एन्जॉय केला, राहिले 8 दिवस.
हां
8 दिवसात आम्ही एकदम चांगल्या पद्धतीमध्ये आम्ही घालवणार आहोत आणि सर्व एके जीवानी आम्ही राहणार आहोत.
हां.
आणि हीच आमची आठवण शेवटपर्यंत हे काळे मामाची आणि मी कविता विद्यागर गायिका, माझे मिस्टर श्रीधर विद्यागर यांची सर्वांची ओळख आणि आमचे माझा मुलगा सचिन खांडेकर हे सुद्धा सर्व एकत्र आमची टीम या दिल्लीमध्ये आम्ही सामील झालेलो आहोत, एन्जॉय करत आहोत आणि इंडिया गेट बघायला आलो.
सचिन भाऊ,
आम्ही इंडिया गेटचे इथं सर्व दिल्ली बांधवांचे भगिनी सर्वांचे आम्ही आभार मानतो.
अतिशय खूप डान्स बघायला मिळाला.
जय हिंद.
हे पहा, आता स्पीकर लागला, सगळं साहित्य घेऊन येतात आणि एन्जॉय करतात. हे बा शिक्षक शिकवतात बघा.
ये आमचे काळे.
नमस्कार.